तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर खरं तर मला हा व्हिडिओ बनवायचाच नव्हता, म्हणजे या टॉपिकवर मी बोलणार पण नव्हते आणि बनवणार पण नव्हते व्हिडिओ. पण आहे ना, कमेंट्स करून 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 आहे ना, तुम्ही मला फोर्स केलं, म्हणजे बनव बनव, यावरती सांग सांग, काय प्रॉब्लेम आहे. तर मग फायनली, आणि आज पण एक कमेंट्स आली आपल्या सबस्क्रायबरची की अश्विनी, तू शेवटी त्याच्यावर व्हिडिओ बनव, उत्तर दे लोकांना. आणि मला व्हिडिओ यामुळं नव्हता बनवायचा की आता सोशल मीडियावर म्हणजे यूट्यूबवरती येऊन आम्हाला 7-8 वर्ष झालेले आहे आणि एवढे लोक मानतात आपल्याला, तर ह्या असं फॅमिलीचं व्हिडिओ आणून सांगून, म्हणजे फॅमिलीतल्या असं समस्या व्हिडिओ आणून मला म्हणजे बरोबर नाही वाटत ते. म्हणजे असं नाही का फॅमिली प्रत्येकाच्या घरात असतं हे, तर असं लगेच सोशल मीडियावर सांगून, त्याच्यामुळे मला सोशल मीडियावर सांगायचं नव्हतं. कारण की कसं एवढे दिवस आपण इज्जत कमवलेली असती आणि असे टॉपिकवर व्हिडिओ बनवायचे मला पण नाही आवडत ते. पण आहे ना, आता जवळजवळ तुम्ही बघितलं असाल, 4-5 महिने झाले असेल, तसे मला तुम्ही कमेंट्स करतात की सांग नक्की तू भेटायला का नाही गेली, तू का भेटायला नाही गेली, तू का नाही बोलत, असं झालं तसं झालं. तर याच्यावरती कमेंट्स येतात. तरी पण मी खूप विषय टाळला, आत्तापर्यंत टाळला. पण फायनली म्हटलं ना, म्हणजे जोपर्यंत मी याच्यावर बोलत नाही तोपर्यंत तुमच्या कमेंट्स बंद होणार नाही. आणि माझे सबस्क्रायबर तर माझ्याविषयी कधीच घाण बोलत नाही, पण ज्या फेक ID ना, तर त्या त्या व्हिडिओ खाली जाऊन घाण घाण कमेंट्स करतात. ती एक सिया नावाची, अर्चना चिमनकर नावाची, स्नेहल गोडंबे, तर तिने वरती नाव ॲश टाकलंय. सगळ्या फेक IDs ह्या काही ओरिजिनल ID नाही, फेक ID काढून. आणि समजू शकता तुम्ही हे लोक कोण असतात हे कमेंट्स करणारे. जे यूट्यूबमधले सबस्क्रायबर असतात ना, ते दोन्हीकडचे व्हिडिओ बघतात, असं घाण तर नाही बोलत, त्यांना जे वाटतं ना व्हिडिओ बघून तर ते ते बोलतात. म्हणजे आता तुम्हाला माझा व्हिडिओ बघून वाटतं की अश्विनी का भेटायला नसेल गेले, ते त्याच्यावरच कमेंट्स करतात. पण ज्या पर्सनल गोष्टीवर असे घाण घाण बोलतात ना, तर ह्या फेक IDs असतात आणि त्यांचा पत्ता कट करायला मला काही जास्त वेळ लागणार नाही. पण मी म्हणजे आमचे एवढे कामं चालू असतात आणि ह्या चिल्लर लोकांकडे लक्ष द्यायला मला तरी वेळ नाही. खूपच जास्त मॅटर वाढला तरच मी त्या गोष्टीकडे लक्ष घालते. आणि ह्या चिल्लर 4-5 बाया ना निगेटिव्ह घाण कमेंट्स करणाऱ्या, तर ते मला माहिती ऑलरेडी कोण येईन काय येईन, त्या का अशा कमेंट्स करतात लगेच समजतं आणि माझ्या सबस्क्रायबरला पण समजतं. आणि त्या रोज माझ्या व्हिडिओ खाली येऊन कमेंट्स मला सांगतात का अश्विनी अशी कमेंट्स आली, तशी आली, असं झालं, तू उत्तर दे, तू उत्तर दे. तर तुम्हाला माझ्या व्हिडिओ खाली कधीच त्यांच्याविषयी कमेंट दिसली नसेल, वाईट पण नाही चांगली पण नाही. तर मी दोन्ही पण कमेंट्स माझ्या चॅनलवर त्यांच्या नावाच्या ठेवत नाही, पण ते माझ्याविषयीच्या कमेंट्स चांगल्या चांगल्या आलेल्या डिलीट करतात आणि वाईट्स कमेंट्स ठेवतात. त्याच्यावरूनच समजू शकता तुम्ही की म्हणजे इथं कोण चुकतं, फॅमिलीमध्ये कोण कसं वागतं हे तुम्हाला कळायला म्हणजे समजतच असेल. मी त्यांच्या घाण कमेंट्स नाही ठेवत, कोणत्याच कमेंट्स नाही ठेवत. माझ्या चॅनल खाली तुम्हाला दिसल्या नसेल आतापर्यंत तरी तुम्ही ज्यावेळेस एवढे व्हिडिओ बघता ना, पण आतापासून ठेवणार आहे मी, कारण की ते माझे कमेंट्स तसेच ठेवतात.
तर मग मी का डिलीट करत बसते असं पण होतं. तर त्याच्यामुळे मी पण त्यांच्या कमेंट्स ठेवत जाणार आहे. म्हणजे त्यांना मला तिथं घाण कमेंट्स करतात असं त्यांना पण घाण घाण बोलणार खूप आहे, पण मी नाही ठेवत त्या कमेंट्स. तर त्याचाच ते माणसांना फायदा घेतला आणि शांत राहण्याचा खरंच समोरचा ना खरंच फायदा घेतो. मला तर शांत राहतच नाही, पण मी दुसऱ्याचं ऐकून शांत राहत होते. मला सगळे म्हणत होते जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. तर त्याच्यामुळे मी याच्या टॉपिकवर कधी व्हिडिओ बनवला नाही आणि बनवायचा पण नव्हता. पण आता फायनली बरेच दिवस झाले सारखं सारखं तेच तेच कमेंट्स आहे ना वाचून म्हणजे नको वाटतं हे. एकदा तर तुम्हाला माहीत झालेलं बरं. आणि सारखं सारखं तो टॉपिक पण सारखं सारखं म्हणजे कशाला त्याच त्याच टॉपिकवर सारखं सारखं कमेंट्स येतात, म्हणजे तुम्हाला पण प्रश्न पडतात. तुम्ही व्हिडिओ बघतात तर तुम्हाला पण वाटतं यांनी सगळं शेअर करावं. पण मग काही गोष्टी असतात ना आपण त्या सोशल मीडियावर शेअर नाही करू शकत, पण त्या करावं लागू राहिलं कारण की तुम्ही कमेंट्स करतात. आणि ह्या ज्या घाण 4-5 बाया आहे ना, तुम्ही बघा त्याच त्याच आयडीच्या कमेंट्स असतात मला नाव ठेवणाऱ्या. म्हणजे सिया नावाची काळा डीपी असतो, स्नेहल गोडंबे नावाची आजीच्या नावाखाली माझी आजी तुझा व्हिडिओ बघते ती असं सांगते ती अमकं करते. आणि त्याच्यानंतर म्हणजे टोचून कमेंट्स करायच्या, काही काही टोचून कमेंट करायच्या. अजून एक आहे सोनवणे का काहीतरी आडनाव होतं तिचं, ती म्हणजे 6-7 आयडिया आहेत, त्याच आयडिया आहेत, त्याच रोज त्याच कमेंट्स असतात, त्याच करतात. बाकीचं कोणीही मला कमेंट्स करायला येत नाही तिथं. आणि चांगल्या कमेंट्स आल्या ना का हा अश्विनी ताई अशी नाही आहे, अश्विनी ताई चांगली आहे, भाऊ चांगले आहे, ते दोघं खूप चांगले आहे, तर अशा कमेंट्स त्या व्हिडिओ खाली राहत नाही, त्या लगेच डिलीट होतात. आणि तर आता तुम्हाला प्रश्न पडलेल्या फायनली तुमच्या कमेंट्सचं मी उत्तर देते की अश्विनी तुझ्या जावेला भेटेल तू का नाही गेली, तिच्या बाळाला भेटायला तू का नाही गेली, तुम्ही दोघी बोलत नाही का, आणि आता ती आली तर तू निघून आली. मी निघून नाही आले, मी 2 दिवस तिथंच होते. पण व्हिडिओ त्यांनी असं दाखवलं की ही लगेच निघून गेली, तर मी निघून आलेले नाही, मी फक्त त्यांना माझ्या व्हिडिओत घेतलेलं नव्हतं. आणि कारण पण तेच आहे, त्यांना असं वाटतं की आमच्यामुळे यांना व्ह्यूज येतात. त्यांचा हा मेन मुद्दा आहे की त्यांना वाटतं आमच्यामुळे यांना व्ह्यूज येत्या. म्हणजे आता तुम्हीच बघितलं असेल सोशल मीडियावर कोण कोणामुळे आहे, पण त्यांचा भास वेगळाच आहे काहीतरी. तर त्याच्यामुळे म्हणलं यांना आपल्या व्हिडिओत घ्यायला नको, यांच्याविषयी बोलायला नको. तर त्यामुळे मला याच्या टॉपिकवर बोलायचं नव्हतं. तर तुम्ही मला कमेंट्स करता ना तुझी जाव तुझी जाव, तर मला कोणतीही जाऊ नाही आहे, पण तरी पण तुमच्या प्रश्नांचं उत्तर आहे का तुझ्या जावाला भेटायला गेली नाही, तुझ्या जावाला हे अमकं तमकं, तर आहे ना त्याचं रिझन सांगते मी. तर पाठीमागचा व्हिडिओ तर सगळ्यांनी बघितलेलाच होता की आम्ही आल्याच्या नंतर त्यांनी डोहाळे केले आणि मग मी व्हिडिओत सांगितलं का आम्हाला बोलवलं नाही असं तसं, आम्ही आल्याच्या लगेच दुसऱ्या दिवशी केले. मग त्यांनी तिच्या बहिणीला बोलवलं, इथून त्यांचे म्हणजे बोलवलं भावाला बहिणीला, आमच्या घराच्या जवळच, इथून अंतर काही जास्त नाही. ती त्यांना फोन करू शकत होती तर आम्हाला पण फोन करू शकत होती. माझं एवढंच म्हणणं होतं का आम्ही पण गेलो असतो डोहाळीला, पण तिला म्हणजे त्यांना आम्हाला फोनच केला नाही. मी बस याच्यावर व्हिडिओ बनवला होता, तर त्याच्या खाली तिने तिच्या व्हिडिओ खाली माझ्याविषयी रिप्लाय दिले का नाही त्यांना माहीत होतं आणि ते असंच निघून गेल्या ते तसंच, अशा माझ्याविषयी तिने कमेंट्स केल्या बऱ्याच. तर मग मी तिला कॉल केला का तू माझ्याविषयी खोट्या कमेंट्स का करते, खोटे रिप्लाय का देते. तर ती नॉर्मल बोलायला सोडून डायरेक्ट भांडायला लागली. म्हणजे डायरेक्ट भांडण म्हणजे एखादी व्यक्ती कशी समोरच्याला एवढं काय काय बोलून टाकणं, खूप घाण घाण बोलणं.
तर समोरचं मग ती मला घाण घाण बोलल्यावर किंवा ती मला बोलायला लागली, मी थोडी ऐकून घेणार. आणि तिच्या चेहऱ्याकडे पाहून असं वाटतच नाही की ही व्यक्ती एवढं बोलू शकते. आणि तुम्हाला पण असं वाटत असेल की ही प्रियंका तर चेहऱ्यावरून एवढी गरीब दिसते, एवढी, तुम्हाला पण वाटतं ना ही किती गरीब आहे, बोलत असेल का समोरच्याला? तर बापरे, तुम्ही जर तिच्या तोंडातली भाषा जर ऐकली ना बोलायची, आवरणार नाही समोरच्याला कोणालाच बोलायला. तर त्याच्यामुळं तिचं तर ती मला तर ती खूप काही काही बोलली. आणि काही काही वाटतं नाही छोटी जावे, तर मोठ्या होण्याचा हात चुका राहतो. ते कितका बरं पण ते केव्हा आयुष्यभर छोटेच राहते ना, आपण केव्हा पण मोठेच राहतो. मग छोट्यांनी पण छोट्यासारखंच राहिलं पाहिजे ना मोठ्यांसोबत, छोट्यासारखंच राहिलं पाहिजे होतं तिने. तर छोटे जावेने मोठ्या जावेला एवढं घाण घाण बोलायचं आणि तरी पण माझ्याकडून अपेक्षा करायची की मला भेटायला ना, माझ्या बाळाला भेटायला. बरं ठीक आहे, एवढं ती माझ्याशी खूप भांडली. आता खूप काय काय बोलली, मी तुम्हाला व्हिडिओत तेवढं सगळं नाही सांगू शकत. तरी पण ती मला खूप बोलली आणि तरी पण तिची डिलिव्हरी झाल्याच्या नंतर मी तिला भेटायला गेले. म्हटलं जाऊ द्या, आपलं नातं कायमचं असतं, हे असं भांडण किरकोळ कारकोळ चालूच असतं. म्हटलं जाऊ द्या, बोलली तर जाऊ द्या, मी विषय सोडला. आणि शेवटी डिलिव्हरी झालेली असते तर एका आईचा नवीन जन्म होतो असं मला वाटलं. तर मी गेले तिला भेटायला. ठीक आहे, मी तिला भेटून आल्याच्या नंतर त्यांनी पुन्हा यूट्यूबला व्हिडिओ टाकले, तर माझ्याविषयी घाण घाण कमेंट्स आलेल्या त्या तशाच ठेवायच्या, चांगल्या कमेंट्स डिलीट करायचे. आणि मग मी म्हणजे आपण त्यांच्यासोबत चांगलं वागायचा प्रयत्न करायचा, त्यांनी परत आपल्यासोबत घाण वागायचं. म्हणजे कोणी शिकवलं? म्हणजे मग मला काय त्यांची इतकी गरज आहे का ती माझी चव पण घालीन, कमेंट्स पण तशाच ठेवील. आणि तरी पण मी तिच्याशी बोलायचं, तिला भेटायला जायचं. मग मी एकदा भेटायला गेली, मी पुन्हा भेटायला गेले नाही. तिथं आमचा विषय संपला. मी विषय सोडून दिला. म्हटलं यांच्याशी हिचा आणि माझा काहीच नातं नाही, कारण ती तेवढी घाण घाण बोललेलीच आहे, तर मला तितकं सहन होत नाही. त्याच्यापेक्षा आपण लांब राहिलेलंच बरं असतं अशा व्यक्तींसोबत. कारण ती आपल्याला घाण घाण बोलली तरी पण आपण तिच्याशी बोलायचं, तिला भेटायला जायचं का आपण, म्हणजे का म्हणून जायचं एवढं. तर मग मी विषय सोडून दिला. म्हटलं तिचं ना आपलं पटत नाही ना, तर लांबच राहणं बरं आहे. तर त्याच्यामुळे मी तिला भेटायला गेले नाही, तिच्या बाळाला भेटायला गेले नाही. हॉस्पिटलमध्ये मी गेले होते. तर त्याच्यानंतर बऱ्याच जणांना वाटलं ते आले आणि आम्ही निघून आलो. तर आम्ही निघून नाही आलो, आम्ही 2 दिवस तिथेच होतो. पण व्हिडिओत मी तिला घेतलं नाही आणि त्यांनी पण असं दाखवलं की आम्ही आल्याच्या नंतर हे लगेच निघून गेले. पण तो तुमचा गैरसमज आहे, आम्ही 2 दिवस तिथंच होतो. पण मी तिला व्हिडिओत नाही घेतला आणि इथून पुढे घेणार पण नाही. तिचा आणि माझा काही संबंध पण नाही आणि मला कोणती जाऊ पण नाही आहे. तर त्याच्यामुळे तुम्ही किती पण कमेंट्स केले ना इथून पुढे तुझी जाव, तुझी जाव, तुझी जाव, ashwini dhone, ashwini dhone, मला काहीच फरक पडणार नाही. आणि मी तिचे व्हिडिओ पण पाहत नाही, मी कमेंट्स पण वाचत नाही. पण मला इकडे आपले सबस्क्रायबर्स येऊन सांगतात की तुझ्याविषयी अशा कमेंट्स आल्या, तशा कमेंट्स आल्या. तर मग आपले सबस्क्रायबर्स येऊन सांगत असतात की तुझ्याविषयी अशी बोलले, तसे बोलले. आणि ते बोलणार, तुम्हाला सांगते 6-7 आयडीच आहे ते आपण फेक आयडीज. आपले यूट्यूब सबस्क्रायबर किंवा व्हिडिओ बघणाऱ्यांना एवढे घाण बोलतच नाही, त्यांना काही घेणं नसतं. हे जे आमच्या ओळखीचे, आमच्या आसपासचे किंवा कोणाचे तरी रिलेटिव्ह असतात ना, तर ते असे घाण घाण बोलतात. आणि ते पण त्यांना आपली प्रगती बघवत नाही, ते जळतात म्हणून असे घाण घाण बोलतात. त्यांना आपली बराबरी करता येत नाही ना, मग ते आपल्या काहीतरी आपलं <laughs> घाण घाण बोलून मोकळं मध्ये खुश होतात. म्हणजे त्यांचा आनंद तिथं मोकळा होतो, हा चला आपण यांना घाण बोललो, दुसऱ्यांनी यांचं कमेंट वाचली.
तर त्याला काही फरक पडत नाही. आमचं थोडी काही बिघडणार आहे, तुम्ही घाण बोलले. आमचा जो समाजात मान सन्मान राहतो तो राहणारच आहे. आम्ही कुठं पण गेलो तसं लोक आम्हाला मान सन्मान देतातच. तुमच्या असे कमेंट्स त्यांना माहीत असतं की हे कसे, आणि कमेंट्स करणार एवढे खालच्या दर्जाचे, त्यांना लिहिता वाचता नाही येत. खूप अडाणी लोक असतात, एवढे अडाणी विचाराचे असतात. शिकलेले जर असेल तरी अडाणी विचाराचे असले ना, तर अशा व्यक्तीचं जिंदगीत पण काही होत नाही. दुसऱ्यांवर किती जळा तुम्ही, असेच आले जन्माला, असेच जाशान. म्हणजे आणि एवढं पण झालं असून तरी पण तुम्हाला सांगते, ती जेव्हा आली ना तर मी तिच्या बाळाला घेतलं पण तरी पण ते आमच्या असेच कमेंट्स ठेवतात, हे करतात, म्हणजे आमची चव घालायला बघतात. अशा लोकांना ना देव आपोआप बघून घेतो, आपल्याला सुद्धा बघायची त्यांना गरज नसते. ते कमेंट्स करणारे ना त्या पाच सहा जणी, त्या कोणत्या खालच्या दर्जाच्या आहे ना त्या पण मला माहिती आहे. तर त्याच्यामुळे मी त्या कमेंट्सचा लोड नाही घेत, कारण की त्याच त्याच नावाच्या बाया आहे त्या, सिया नावाची म्हणजे आहे, तुम्ही बघा रोज त्याच नावाच्या कमेंट्स असतात. आणि आता एवढं बोलल्याच्या नंतर ना आयडी अजून चेंज होतील, नावं चेंज होतील आणि मग कमेंट्स येतील. तर त्या फेक आयडीज आहे, त्याच्यामुळे मला काही फरक पडत नाही. तुम्ही माझ्याविषयी काही कमेंट्स करा. माझे जे सबस्क्रायबर आहे ना ते मला चांगलं समजतात आणि ते मला चांगले कमेंट्स करतात. तुमच्या एक दोन कमेंट्सनी काही होत नाही. आणि आपण खरंच कोणासाठी काहीतरी केलं ना तर समोरच्याला त्याची जाणीव नसते. आणि तुम्हाला सांगते, फक्त तुम्हाला दिसतं म्हणून तुम्ही म्हणता गरीब गरीब, तर ते काही गरीब नाही आहे. ते चांगले पैसे कमवतात, चांगले अर्निंग आहे, ते आमच्यापेक्षा पण ते जास्त कमवतात. त्यांच्याकडे चांगला पैसा आहे पण ते दाखवत नाही. ते म्हणतात आमची राहणीमानच अशी आहे. तर मी तिला सांगितलं की तू चांगल्या एवढ्या भारी भारी साड्या ना, त्या साड्या घालून छान छान व्हिडिओ बनवत जा, असं तसं. तर ती म्हणली ज्याची त्याची राहणीमान असते, मी अशाच बनवणार आहे व्हिडिओ. मग त्यावरून लोकांना असं वाटतं की हे खूप गरीब आहे, यांच्याकडे काही पैसा नाही, आणि त्यांच्याकडे पैसा असून पण ते खर्च करत नाही, त्याच्यामुळं असं वाटतं. आणि आमच्याकडे पैसा आला की आम्ही तो लगेच खर्च करून टाकतो आणि समोरच्याला असं वाटतं की हे खूप श्रीमंत आहे आणि ते खूप गरीब. गरीब कशाने ते, त्यांच्याकडे आमच्यापेक्षा जास्त प्रॉपर्टी आहे आताच्या सध्याच्या वेळेत सुद्धा, तरी पण तुम्ही आम्हालाच म्हणजे तरी पण तुम्हाला आम्ही श्रीमंत दिसतो, कारण की आम्ही खर्च करतो तो समोरच्याला दिसतो, त्यांचा पैसा समोरच्याला दिसत नाही, त्याच्यामुळे तो तुम्हाला असं वाटतं हे गरीब आहे. कारण की ज्याला त्याला ज्याची त्याची इच्छा असते पैसा कशात खर्च करायचा कशात नाही खर्च करायचा, तर ज्याची त्याची बघण्याची ही असते दृष्टी, जशी दृष्टी तशी सृष्टी, तर त्याला मी काही करू शकत नाही. तर फायनली सगळ्यांच्या प्रश्नांचे उत्तर भेटले असेल की मी माझ्या जावेला भेटायला का नाही गेले, कारण की तिचं आणि माझं भांडण झालं, ती मला खूप काही काही घाण घाण बोललेली आहे आणि त्याच्यामुळे मी तिला भेटायला गेलेले नाही. तरी पण मी एवढं सगळं होऊन दवाखान्यात गेले भेटायला, पण तरी त्यांनी माझी कमेंट्स घाण घाण तशाच ठेवतात, चांगल्या कमेंट्स डिलीट करतात. तर मग कोण सहन करणार एवढं, तर मी तर नाही सहन करणार. त्याच्यामुळे मी तिच्याशी बोलणं बंद केलं आणि आमचा विषय तिथेच संपला. मी तिच्याशी बोलत नाही, त्यांच्याशी दोघांशी आम्ही बोलत, मी तर नाही बोलत दोघांशी पण, आणि इथून पुढं कधी बोलणार नाही. आणि ती मला कोणतीही जाऊ नाही आहे, कोणताही दीर नाही आहे, त्याच्यामुळं मला त्यांच्याविषयी प्रश्न करू नका. आणि तरी पण कोणाला दुसऱ्यांच्या व्हिडिओ खाली जाऊन त्यांचं पोट भरत नसेल घरी जेवणाने, तर तुम्ही माझा खाऊ शकता, रोज रोज खा पोटभर माझा, मग तुमचं पोट भरण तिच्या व्हिडिओ खाली जाऊन खात जा.
तुम्ही कमेंट्स केले ना समजायचं की माझा खाल्ला. ज्यावेळेस कमेंट टाईप केली ना समजायचं माझा खाल्ला. त्याच्यामुळे मला काही फरक नाही पडत. मला वाटतं चला पोट भरतंय त्यांचं कमेंट्स करून. तर चला बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओत.